पालघर जिल्ह्यातील भाविकांना आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला जाण्यासाठी ST प्रशासनाकडून विशेष व्यवस्था करण्यात आली असून आतापर्यंत जिल्ह्यातून 7 तसेच समूह बुकिंग पूर्ण झाले आहे. या योजनेचा नागरिकांनी लाभ घेण्यासाठी 2 जुलैपूर्वी आगाऊ बुकिंग करण्याचे आवाहन ST प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पालघर राज्य परिवहन महामंडळामार्फत भाविकांच्या सेवेसाठी 55 बसेस मार्फत पंढरीची वारी घडवून आणणार आहेत. पालघर आगारातून 8 बसेस जाणार आहेत. 2 जुलैपासून पंढरपूरला जाण्याकरिता बस पाठवण्यात येणार असून याकरिता आगाऊ समूह बुकिंग सुरू करण्यात आले आहे. वसई येथून 6 समूह व नालासोपारा येथून एका बसचे असे एकूण 7 बसेस समूह बुकिंग झाले असून पालघर तालुक्यातील केळवा, माहीम, सातपाटी, शिरगाव, खारेकुरण व इतर गावातून देखील पंढरपूर करिता ग्रुप बुकिंग उपलब्ध आहे. तरी ग्रामस्थांनी आगार व्यवस्थापक यांच्याशी संपर्क करून ग्रुप बुकिंग करावे असे आवाहन करण्यात येत आहे. ज्या गावातून मागणी येईल त्या गावातून थेट बसेस पंढरपूर येथे सोडण्यात येणार आहेत. या बसेसला महिला सन्मान योजनेची सवलत लागू आहे. तसेच 75 वर्षावरील प्रवाशांना मोफत सवलत लागू आहे. तसेच 65 ते 75 वर्ष प्रवाशांना ज्येष्ठ नागरिकांची सवलती लागू असून सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा व ग्रुप बुकिंग करून घेण्यात यावे. तसेच परतीचे देखील ग्रुप बुकिंग सुरू असल्याचे पालघर आगार प्रमुख सुजित घोरपडे यांनी सांगितले. ST प्रशासन कमी उत्पन्न येणाऱ्या बस फेऱ्या काही कालावधीसाठी रद्द करून त्या पंढरपूरला भाविकांना जाण्यासाठी सवलतीच्या दरात सेवा उपलब्ध करण्यात आले आहेत. भाविकांच्या वाढत्या मागणीनुसार ST प्रशासनाकडून आणखी बसेस वाढवण्याचे नियोजन करण्यात येणार आहे. यासाठी पालघर जिल्ह्यातील पालघर, सफाळा, वसई, अर्नाळा, डहाणू, जव्हार, बोईसर व नालासोपारा या आगारामध्ये बसचे नियोजन करण्यात येत आहे.